आज कर्जत नगरपालिका इलेक्शनचं काउंटिंग आहे आणि हे अभिनव प्रशालेमध्ये आहे. तर अभिनव प्रशाला जी आहे तिथे संपूर्ण जो पेरीफेरीचा एरिया आहे तिथे आम्ही पेट्रोलिंग ठेवलेलं आहे. प्लस अभिनव प्रशालेकडे येणारे जे रस्ते आहेत ते वाहतुकीसाठी एक बारा वाजेपर्यंत बंद करण्यात आलेले आहेत. फक्त आम्ही इथे लोकांना सोडतोय. प्लस अभिनवचे जे गेट आहे त्या गेटमधून देखील आतमध्ये ज्यांच्याकडे फक्त I D cards आहेत असे उमेदवार आणि त्यांच्याबरोबरचे दोन प्रतिनिधी यांनाच फक्त एंट्री दिली जाते की जेणेकरून कोणताही प्रकार काही घडला तर त्यासाठी पोलिसांना त्याच्यावर नियंत्रण ठेवणं सोपं जाईल.
कर्जत नगर परिषदेवर महायुतीचा झेंडा फडकलेला आहे आणि माझ्यासह दहा नगरसेवक निवडून आलेले आहेत. त्याबद्दल मी हे श्रेय, सगळं श्रेय माझे महायुतीचे सगळे कार्यकर्ते आणि माझे कर्जतकर, माझ्या कर्जतकरांना मी आवर्जून याच्यासाठी धन्यवाद देईल की त्यांनी सुनेला लेक समजून ज्या पद्धतीने माझ्यावर विश्वास दाखवला आणि मागील ज्याच्यामध्ये जे कार्य मी केलं त्याच्यावर तो विश्वास मला सार्थकी लावायचा आहे आणि याच्या पुढे जो मी कार्य करणार आहे ते आता मी सगळं बोलून दाखवणार नाही, ते मी कार्य करून दाखवेल. आणि मला वाटतं याच एका विश्वासावर कर्जतकरांनी मला निवडून दिलं, त्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार मानते.
तर संपूर्ण कर्जत नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आम्ही पेट्रोलिंग ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर जनरली उमेदवार निवडून आल्यानंतर त्यांचं शिवाजी महाराज पुतळा किंवा आंबेडकर पुतळा या ठिकाणी जाऊन त्यांच्या प्रतिमेला हार घालणं हा प्रकार लक्षात घेऊन देखील अशा पुतळ्यांपाशी देखील आम्ही बंदोबस्त ठेवलेला आहे. आणि जे चार फाटा आहे जिथे कर्जतचं एंट्री गेट म्हणतो ज्याला आपण, त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. श्रीरामपूरला बंदोबस्त ठेवलेला आहे. दहिवलीचा जो एरिया आहे म्हणजे संपूर्णच एकंदर नगरपालिकेच्या जेवढ्या ठिकाणी जिथे प्रॉब्लेम होऊ शकतो किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अशा ठिकाणी बंदोबस्त ठेवू ठेवलेला आहे. चार वाहनांमधून आमचे अधिकारी आणि त्यांच्याबरोबरचा स्टाफ हा पेट्रोलिंग करत आहे. आणि प्लस इथे मतदान मोजणीच्या ठिकाणी स्वतः मी आहे, आमचे S D P O Nalkul साहेब आहेत. साध्या वेशात देखील आम्ही बंदोबस्त काही ठेवलेला आहे. प्लस आम्ही व्हिडिओ शूटिंग पण करतोय की जेणेकरून काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्या व्हिडिओ शूटिंगचा आम्हाला पुढच्या कामासाठी आम्हाला वापर करता येईल. अशा प्रकारे व्यवस्थित बंदोबस्त आखणी केलेला आहे, लावलेला आहे.